इडली, डोसे, उत्तप्पे, आप्पे हे तर आपण बघितले, पण ते खाणार कशासोबत? त्यासाठी सांबार तर हवाच ना. हॉटेलमध्ये मिळणाऱ्या सांबारपेक्षाही स्वादिष्ट सांबार रेसीपी आज आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्री स्वामी समर्थ. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर यासाठी मला साहित्य लागणार आहे तुरीची डाळ, एक बटाटा, चार कांदे, टोमॅटो, चिंच, हिरव्या मिरच्या, दोन शेवग्याच्या शेंगा. तर सर्वात आधी मी इथे डाळ एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर चिंचसुद्धा इथे मी धुवून घेणार आहे, कारण की चिंचसुद्धा आपल्याला कुकरमध्ये डाळीसोबत पाणी न टाकता वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे टमाटर कापून घेत आहे, कारण की टमाटर हे आपल्याला डाळीसोबतच शिजवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. बघा, या पद्धतीने आपल्याला अगदी बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला शेवग्याच्या शेंगा या दोन दोन इंचाच्या, तुम्हाला जशा वाटतील तशा जेवढ्या आकाराच्या हव्या आहेत तेवढ्या आकाराच्या तुम्ही इथे कापून घेऊ शकता. बघा, मी या पद्धतीने कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. बघा, या पद्धतीने. त्यानंतर मी इथे घेतले आहे चार कांदे. तर इथे आपल्याला दोन कांदे बारीक कट करून घ्यायचे आहे आणि दोन कांदे लांब पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहे.
त्यानंतर इथे आपण मिरचीसुद्धा कट करून घेणार आहोत. बघा, सर्व साहित्य इथे आपलं कट करून झालेलं आहे. यानंतर आपण फोडणीला मसाला कोणते लागणार आहे ते बघणार आहोत. तर इथे लागणार आहे आपल्याला जिरं, मोहरी, धनिया पावडर, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, कढीपत्ता, सांबार मसाला आणि गूळ. तर इथे आपल्या कुकरच्या सिट्ट्या झालेल्या आहेत. बघा, डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता हिला आपण घोटणीने असं घोटून घेऊया. डाळ आपली घोटून झालेली आहे आणि जी वाफवलेली चिंच होती ती सुद्धा हाताने आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. मी इथे चिंच मॅश करून चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि कांदे टाकून परतून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला इथे बारीक कांदा टाकून परतून घ्यायचा आहे आणि जो पातळ कांदा कापला होता ना तो आपल्याला हा कांदा अर्धा परतून झाल्यानंतर तो टाकून घ्यायचा आहे. बघा, कांदा आपला व्यवस्थित अर्धा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जो पातळ कांदा कापला होता ना तो टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये मिरची, शेंगा आणि जे बटाटा आपण बारीक कापला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. तर आता हे आपल्याला तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आलं लसणाची पेस्ट. तीसुद्धा व्यवस्थित परतून झाली की मग त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मीठ. बटाटे आणि कांदे या पद्धतीने जर तुम्ही टाकून घेतले ना तर सांबाराला भारी अशी चव येते. या पद्धतीची सांबार रेसीपी तुम्ही आजपर्यंत कुठेही नसेल बघितली, एकदा ट्राय नक्की करून बघा.
आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत लाल मिर्च पावडर, हळद, धनिया पावडर, गरम मसाला. या स्टेजला आपल्याला इथे सांबार मसालासुद्धा ॲड करायचा होता, पण तेवढा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला, त्यासाठी सॉरी. त्यानंतर आपण इथे ॲड करणार आहोत घोटून घेतलेली डाळ आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी. आता हे व्यवस्थित आपण फिरवू आणि आता यामध्ये आपण चिंचेचं पाणीसुद्धा ॲड करून घेणार आहोत. आता व्यवस्थित फिरवून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या सांबाराला. आता इथे सर्वात शेवटी मी ॲड करणार आहे गूळ. गुळामुळे एक वेगळीच चव येते. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता शेवटी आपल्याला टाकून घ्यायची आहे यामध्ये मस्त हिरवी अशी कोथिंबीर. इथे आपला सांबार रेडी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.